स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस पाटील पदभरती नांदेड जिल्ह्याचं ॲडमिट कार्ड डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते ॲडमिट कार्ड तुम्हाला कसं डाउनलोड करायचं त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे, या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर इथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पोलीस पाटील हे पद इथं सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर फक्त तुम्हाला इथं फॉर्म I D टाकायचा आहे, जो की तुम्ही फॉर्म भरला असेल त्याच्यावरती तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्हाला तुमची जन्मतारीख इथे टाकायची. जन्मतारीख टाकण्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं कॅलेंडर ओपन होऊन येईल. सर्वप्रथम वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं हॉल तिकीटचं ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. डाउनलोडवरती क्लिक करायचे आणि डायरेक्टली तुमच्याकडे तुमचं हॉल तिकीट आहे ते अशा प्रकारचं डाउनलोड होऊन येणार आहे. तर बघा, इथे तुम्हाला परीक्षा क्रमांक इथे दिसेल, त्यासोबत तुम्हाला संपूर्ण पत्ता दिसेल, कुठे तुमची परीक्षा होणार आहे ते ठिकाण तुम्हाला इथे दिसेल. अजून खाली आल्यानंतर इथे तुम्हाला तारीख वगैरे दिसेल आणि परीक्षेचं स्वरूप आणि काही सूचना तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटून जाईल. इथे तुमचा फोटो, सिग्नेचर आणि परीक्षा केंद्र वगैरे तुम्हाला इथं संपूर्ण इथं दिसेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेला जायचं आहे. इथं बघा दिनांक दिलेला आहे चौदा एक दोन हजार चोवीस रोजी तुमचा हा पेपर होणार आहे. इथं वेळ तुम्हाला दिलेली असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. इतर काही माहिती पाहिजे असेल तर आपल्याला जो नंबर दिलेला आहे त्यावरती संपर्क करू शकता. त्यासोबत स्पेशल नांदेड पोलीस पाटील पदभरतीसाठी काही नोट्स काढलेल्या आहेत, त्याचं स्वरूप तुम्ही इथं बघू शकता. इथे तुम्हाला चालू घडामोडी, नांदेड जिल्ह्याची संपूर्ण माहिती झालं, मागील वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका झालं, त्यासोबत तुम्हाला इथं सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, तुमच्या जिल्ह्याची माहिती, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य याची माहिती आणि जी पण महत्त्वाची माहिती असेल ते सर्व तुम्हाला या नोट्सच्या स्वरूपामध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. या नोट्सविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर जो तुम्हाला नंबर स्क्रीनवरती दिसत असेल त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपवरती जो पण नंबर दिलेला आहे त्यावरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.